आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. गेली 10 वर्ष झाली लिंगेश्वर मंदिरामध्ये लाईट नव्हती. भक्तांनी व काही जाणकार लोकांनी यासाठी वारंवार सागरेश्वर अभयारण्याकडे हेलपाटे घातले होते, परंतु त्यांना तेथील अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही. तसेच या प्रकरणामध्ये महावितरण संघर्ष समितीने लक्ष घालताच वन विभागाने कोल्हापूर विभागाचे DFO Shrikant Pawar यांनी तात्काळ कनेक्शन सुरू करण्याचे सागरेश्वर RFO यांना कनेक्शन जोडण्याचे आदेश दिले. त्यानंतर त्यांनी तात्काळ कनेक्शन मंजूर करण्याची प्रक्रिया सुरू करून तेथे कनेक्शन चालू केले. यासाठी मोहिते वडगावचे भक्त अनिल निकम हे गेले अनेक वर्ष झाले सातत्याने प्रयत्न करत आहेत. तसेच सर्वांच्या प्रयत्नामुळे हे कनेक्शन मिळवण्यासाठी यश आले. कोल्हापूर DFO Shrikant Pawar यांनी नुसते कनेक्शन न देता पूर्वीसारखे पूजा अर्चा कार्यक्रम होण्यासाठी देखील परवानगी दिली आहे. तसेच तेथील लिंगेश्वर मंदिरातील स्वच्छता करून घेतली. या मंदिरात उजेड निर्माण झाल्याने दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांचा विंचू, साप, हरिण, काळवीट यासारख्या वन्य प्राण्यांपासून जीवितहानी होण्याचा धोका देखील टळलाय. यावेळी महावितरणचे अभियंता वैद्यनाथ झोंबडे यांनीही या कनेक्शनसाठी खूप प्रयत्न केले. तसेच हे कनेक्शन श्रीकांत पवार, वैद्यनाथ झोंबडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सुरू करण्यात आलं. हे कनेक्शन व तेथील स्वच्छता विभागीय वन अधिकारी श्रीकांत पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वैष्णवी झरे यांच्या अधिपत्याखाली मार्गस्थ झाले. यावेळी उपस्थित मान्यवर महावितरण संघर्ष समिती अभ्यासक श्रीदास होनमाणे, वनपाल सानप, वनमजूर कांबळे, वनरक्षक शिकरे, दह्यारी गावचे बंडाभाऊ पाटील, दिलीप मोहिते, मोहन गोरे, सुनील होनमाणे, महादेव जाधव, वैभव शिरतोडे, सनी मुल्ला उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.
नमस्कार. आज या ठिकाणी महावितरण संघर्ष समिती आणि श्रीराम भक्तांच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षाचं आपलं लिंगेश्वर मंदिर अंधारातलं प्रकाशमय झालं. त्याला सर्व लोकांचा आपल्याला प्रतिसाद आणि अधिकाऱ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं मदत केली आपल्याला. मला वाटते गेल्या एक वर्षापासून अनिल निकम ह्या MSCBची लाईट इथं लागावी म्हणून प्रयत्न सातत्याने करत होते. त्या प्रयत्नांना सगळ्यांच्या सहकार्यानं आणि योगायोगानं कोळशाच्या खाणीतील हिरा कसा असावा तसं एक कोल्हापूरला DFO साहेब आमचे श्रीकांत पवार सरांनी आम्हाला या हिऱ्याप्रमाणे सहकार्य केलं आणि अगदी 17 दिवसाच्या कालावधीत अर्ज गेल्यापासून महावितरणचं कनेक्शन इथं लागलं. जे काम गेले 10 वर्ष झालं नाही ते त्यांनी 17 दिवसात केलं. तर याचा अर्थ की आम्हाला भरपूर काही सहकार्य करायची अधिकाऱ्यांची भावना आहे आणि त्या सहकार्यानं आज 20 वर्षाची 10 वर्षाचं मंदिर आहे अंधारातलं आज पुन्हा एकदा प्रकाशमय आलं. मी सगळ्यांच्या वतीनं आज आणि त्याचबरोबर आमच्या मोहितेवडगाव विभागाचे आमचे अभियंता झोंबडे साहेब यांनी सुद्धा ह्या कनेक्शनसाठी खूप सहकार्य केलं. तसंच ह्या अभयारण्यातील काही विजेचे प्रश्न असतील, इतर भागात साहेब मला वाटतं आमच्या भागात जवळजवळ 14 कोटी रुपयेपर्यंत निधी आमच्या संघर्ष समितीमार्फत आला, पण त्यांना कारणीभूत सुद्धा महावितरणचे झोंबडे साहेब आहेत. त्यांनी कुठं आपल्याला काय लागतंय ह्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला मागणी करायला सुचवलं. त्याप्रमाणे वरिष्ठ कार्यालयाला आम्ही मागणी केली आणि 14 ते 15 कोटी रुपये आम्हाला या परिसरात त्यांनी झोंबडे साहेबांच्या माध्यमातून दिलं. आत्ताच साहेबांनी जसं सांगितलं तसं आपण मागितल्यानंतर काही मिळू शकतं, तर आपण आजपर्यंत तिथं पोहोचलोच नव्हतो आणि योग्य वाट मिळाली नव्हती. तर आज साहेब तुम्ही आम्हाला नुसती लाईटच नाही दिलं, अभयारण्यात तुमचा एक कर्मचारी ठेवून तुम्ही त्याची स्वच्छता केली, त्याची पुण्य साहेब तुमच्या पाठीमागे राहिलं, आमच्यासारख्याला तुमचा आधार राहिला की बाबा आजपर्यंत इतिहासात पहिल्यांदाच ह्या मंदिराला स्वच्छतेला कर्मचारी शासनाचा पगार आपल्या मंदिराला कर्मचारी तुम्ही दिला, त्याबद्दल आम्ही आमच्या संघर्ष समिती व भक्तांच्याकडून तुमचं आभारीच आहे. त्याचबरोबर तुमचा स्टाफ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मदत करतोय आम्हाला. ह्या मदतीला भविष्यात जसं आज तुम्ही आम्हाला आमची मदत मागितली एक ग्राहक भक्त म्हणून, तर 101% आमचं तुम्हाला लागेल तिथं सामाजिक क्षेत्रात असो किंवा आर्थिक जरी आम्हाला मिळाली तरी ती देऊन आम्ही तुम्हाला सहकार्य करू. आज जसं तुम्ही आम्हाला कनेक्शनच्या बाबतीत किंवा आता कंपाऊंडचा विषय तुम्ही घेतला, अजून भरपूर प्रश्न तुम्ही जसे मार्गी लावताय त्या पद्धतीने पुढे मार्गी लावावे, आमची तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. इथून पुढच्या काळात समाजसेवेसाठी जी काय आम्हाला अभयारण्यामार्फत तुम्हाला द्यायला लागते तर जास्तीत जास्त वेळ तुम्ही सागरेश्वरसाठी द्यावा. जसं तुम्ही पेरशीला तसं आम्ही तुम्हाला उगवण्यासाठी आमची जनता तुमच्याबरोबर राहील, ही आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि धन्यवाद.